नमस्कार, रोशनीज किचनमध्ये स्वागत. आज आपण बनवणार आहे चटपटी masala corn. तर त्यासाठी 2 मक्याचं कणीस घेतलेलं आहे, त्याचा आता पाला काढून घेऊया. नंतर मक्याचे दाणे काढून घेतलेले आहेत. आता कढईमध्ये मका घालून चांगले डाग पडेपर्यंत भाजून घेऊयात. त्यामध्ये अर्धा चमचा तेल, अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा लाल तिखट घालून परतून घ्यायचं आणि गॅस बंद करूया. आता भाजलेल्या मक्यामध्ये कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, लिंबाचा रस आणि चाट मसाला घालून मिक्स करून घेऊया. आता मसाला स्वीट कॉर्न तयार आहे. तर आजची recipe कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.